नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण जाणून घेणार आहोत वर्षातील सर्वात मोठ्या भागवत देवउठनी एकादशीचे महत्त्व आणि त्या दिवशी विवाहित महिलांनी करावयाची दोन खास कामे, ज्यामुळे त्यांच्या पतीचे भाग्य बदलू शकते, घरात सुख समृद्धी वाढते, नोकरीत प्रगती होते आणि व्यापार तेजीत चालतो. या एकादशीला केलेल्या या दोन गोष्टींचा परिणाम अतिशय शुभ मानला जातो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुमच्या कुटुंबात ही दिव्य परंपरा जरूर पाळा. विवाहित महिलांनी ही दोन कामे करायची आहेत. देवउठनीएकादशी, कारण 4 महिन्यांचा चातुर्मास संपतो, तो दिवस असतो देवउठनी एकादशीचा दिवस. या दिवशी, यावर्षी हा दिवस देवउठनी एकादशी 2 नोव्हेंबर 2025 वार रविवारच्या दिवशी आहे. हिला PrabodhiniEkadashi सुद्धा म्हणतात. या दिवशी विष्णू भगवान निद्रा अवस्थेत असतात, जे 4 महिन्यांसाठी झोपलेले असतात आणि ते उठतात अशी मान्यता आहे. आणि या दिवसापासूनच तुळशी विवाह सुरू होतं आणि कार्तिक पौर्णिमेपर्यंत तुळशी विवाह सुरू राहतात. तर रोज सकाळी लवकर उठून आंघोळ करून आपल्या घरातील देवपूजा झाल्यानंतर महिलांनी एक तांब्या घ्यायचा आहे, कोणताही असो, स्टीलचा किंवा तांब्याचा. त्यामध्ये शुद्ध पाणी घ्यायचे आहे, त्यामध्ये ताजं दूध 1 चमचा मिसळून घ्यायचे आहे आणि आपल्या घराच्या बाहेर असणारी तुळशी देवी, जी आपल्या घराचं संकट घरात येऊ देत नाही, तर हे पाणी हळुवारपणे विसर्जित करायचे आहे तुळशी देवीला आणि तिथेच हात जोडून उभे राहायचे आहे आणि 11 वेळेस या एका मंत्राचा जप करायचा आहे. हा मंत्र म्हणजे तुळशी देवीचे 8 नावे आहेत. या मंत्रात तुळशी देवीची 8 नावे आहेत. आपल्याला शुभ फळांची प्राप्ती मिळो यासाठी हा मंत्र जपायचा आहे. हा मंत्र म्हणजे कोणता ते सांगते, लिहून घ्या. वृंदा वृंदावनी विश्वपूजिता विश्वपावनी पुष्पसरा नंदनीय तुलसी कृष्ण जीवनी असा हा मंत्र आहे. परत एकदा सांगते. वृंदा वृंदावनी विश्वपूजिता विश्वपावनी पुष्पसारा निंदनीय तुलसी कृष्ण जीवनी असा हा मंत्र आहे. उद्यापासूनच किंवा परवापासूनच 2 तारखेपर्यंत ही कामे करा, नक्की करा, मनापासून करा, श्रद्धेपासून करा, तुमचे फळ तुम्हाला नक्की मिळेल. चला तर मग भेटू अशाच नवीन माहितीसोबत. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईकही करा.
तर चला परत भेटू नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.